हॅलो, मी श्रुती. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला प्रामुख्याने कुकिंग आणि ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील, तसेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओजही पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
हॅलो, मी श्रुती. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सो आज मी भाजी बनवणार आहे दुधी भोपळ्याची. मस्त दुधी भोपळा आणलाय. चला तर मग भाजी मी कशी बनवते ते दाखवते तुम्हाला. सर्वप्रथम मी हा जो दुधी भोपळा आहे तो व्यवस्थित कापून घेणार आणि त्याची ही स्किन आहे ती काढून टाकणार.
दुधी भोपळ्याचे आरोग्यदायी फायदे म्हणजे वजन कमी कमी करण्यासाठी ते उत्तम असते, त्याने पचन सुधारतं, किडनीसाठीही ते उपयुक्त असतं, हृदयासाठी फायदेशीर असतं आणि उन्हाळ्यात ते शरीर थंड ठेवण्यासाठी उपयुक्त पडतं. तसंच डायबिटीजमध्ये पण ते सुरक्षित असतं, म्हणून ही भाजी खाल्ली जाते आवडीने. सो नक्की ट्राय करा आणि मी जी जशी करते ना तशी भाजी तुम्ही ट्राय केली तर अतिशय चविष्टही लागते. भोपळ्याची भाजी ही मिनरल्स युक्त आहे, त्याच्यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्नही असते सौम्य प्रमाणात. सो नक्की ही भाजी ट्राय करा.
हे असं मी टोपात पाणी घेतलंय, ते मी आता गरम करायला ठेवते. नंतर मी दुधी भोपळा व्यवस्थित कापून त्या पाण्यात टाकणार. आता तो आपण शिजू देऊया. ओके, शिजल्यानंतर मी भेटते. इन the meanwhile आपल्याला वाटप तयार करायचंय. त्या वाटपासाठी लागणारं साहित्य मी पुढे पुढे तुम्हाला दाखवते. हा असा आपला भोपळा, दुधी भोपळा शिजलेला आहे आणि हे वाटप आपण वापरणार आहोत. त्याच्यामध्ये मी ओलं ओला नारळ अर्धा खोवून घेतला, छोटा होता. एक अर्धी मिरची घेतली आहे, तिखट नाहीये. लसूण घेतलंय, जाड्या होत्या लसूणाच्या पाकळ्या म्हणून दोनच घेतल्यात, आणि कोथिंबीर घेतली. सो हे मी वाटप या वाटपातच शिजणार आहे आपली भाजी. आणि मग आपल्याला पाहिजे तर थोडं शेंगदाण्याचं कूट वरून घालायचं आहे. जिरं स्किप करू नका, जिऱ्याची वेगळी चव येते, टेस्ट येते. हा शिजवून घेतलेला भोपळा आहे. सो हे असं हिरवं वाटण आपलं तयार झालं, त्याच्यातच आपल्याला भाजी शिजवायची आहे. दाखवते पुढे कृती कशी आहे. चला आता मी कढई ठेवली आहे गरम व्हायला.
फोडणीला मी जिरं घालते. जिरं स्किप नाही करायचं फोडणीत पण. जिऱ्यानंतर मी घालते थोडंसं लसूण. लसणानंतर मला घालायचं आहे थोडंसं हिंग. हिंग हे पोटाला चांगलं असतं. थोडं हिंग घातलं. गॅस थोडा कमी करते. नंतर मिरची, कढीपत्ता हे असं घातलं आहे. थोडी कोथिंबीर पण घालून घेऊया. आणि आता मी जे वाटण केलंय ना हे ते घालते आतमध्ये. त्या जिऱ्यामुळे एवढा छान स्वाद येतो ना, मस्त स्वाद येतो ते. हे इथे मी शेंगदाणे घेतलेत थोडेसे भाजून आणि ते मी आता या खलबत्त्यामध्ये कुटून घेणार, कारण मला भाजीत ते यूज करायचे आहेत. हे असे मी कुटून घेणार आहेत. सो हे असं हिरवं वाटण सगळं मी घातलं त्या फोडणीमध्येच. त्यात मिरची वगैरे सगळं आहेच. थोडी उकळी आली ना या वाटवाला की हे जे आहे आपण शिजवून घेतलेलं दुधी भोपळा तो टाकायचा आतमध्ये. ती उकळी आलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर थोडं लाल तिखट घालायचं आतमध्ये. मी फारसं लाल तिखट वापरत नाही माझ्या जेवणात. मी घातलंय थोडंसं चवीला. थोडा गोडा मसाला घालायचा. गोडा मसाला किंवा गरम मसाला जे काही तुमच्याकडे असेल घरात उपलब्ध ते घालायचं चवीला थोडंसं. कारण माझी जी मिरची आहे ना, मी अर्धीच मिरची घेतली आहे म्हणून ढवळते.
आणि हे आतमध्ये घालते आता. सो फारशी अशी तिखट वगैरे भाजी करायची नाही, त्याचा जो स्वाद असेल ना जो वाटपाचा तो निघून जाईल. ह्याच्याबरोबर ह्याच्यामध्ये थोडंसं आता मीठ घालते, चवीनुसार मीठ, प्रत्येकाला जेवढं हवं आहे ना तेवढं घाला. आणि आता ह्याच्यामध्ये मी जे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले आहेत शेंगदाणे ते घालते. मला फार बारीक नको हवे होते शेंगदाणे. आणि आता ते त्याच्याबरोबरच शिजतील शेंगदाणे पण. तर ही भाजी मी थोडीशी दोन तीन वाफ येईपर्यंत, तुम्हाला माहिती आहे हे ऑलरेडी शिजलेले आहेत आपले, हा जो दुधी भोपळा आहे तो शिजलेला आहे. सो थोडं त्याला मिळून येईपर्यंत दोन तीन अशा वाफा काढल्या की आपली भाजी रेडी होणार आहे. या भाजीत पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही, असं मी झाकणावर पाणी ठेवलेलं आहे वाफ येण्यासाठी. थोडा मीडियम गॅस ठेवायचा, अगदी कमी नाही करायचा.
एक दहा मिनिटं लागली ही भाजी मला ते पूर्ण आपण जे वाटप काढलंय ते शिजण्यासाठी. आणि त्याच्यानंतर ही भाजी अशी दिसू लागली. या न्यूट्रिशनल व्हॅल्यूने भरलेली अशी ही दुधीची भाजी नक्की करून बघा. ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी अतिशय छान लागते आणि सोबत कांदा.